नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री balaji tambe यांचे आयुर्वेदिय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. निगा बाळंतिणीची. प्रसूतीनंतर बाळ आणि बाळंतीण या दोघांच्याही प्रकृतीची निगा उत्तमपणे राखली जायला हवी. प्रकृतीच्या दृष्टीने अत्यंत नाजूक असणाऱ्या या काळातील बाळंतिणीच्या आहार विहाराबद्दल आयुर्वेदाने अत्यंत नेटके मार्गदर्शन केलेले आहे. त्याची माहिती घेतल्यावर आपल्या रूढी परंपरामध्ये अंतर्भूत झालेल्या अनेक कृतींचा नवा अर्थ आपल्यासमोर उलगडतो. बाळंतिणीचा आहार. बाळंतिणीने बाळाला स्तन्यपान करत असताना आहाराच्या बाबतीत विशेष काळजी घ्यायला हवी, जेणेकरून बाळाचे आणि तिचे आरोग्य नीट राहण्यास मदत होते. मातेने योग्य प्रमाणात पथ्यकर आहार घेतल्यास बाळाचे आरोग्य व्यवस्थित राहते, तसेच स्त्री स्वतःही निरोगी राहते. अंगावर दूध पाजणाऱ्या सुतिकेने स्वतःला अजीर्ण होणार नाही यासाठी सर्वतोपरी काळजी घ्यावी, कारण असे दूध बाळाला पाजल्यास त्याला अपचनापासून त्वचा विकार, हृदयविकार, दम्यासारखे श्वसन विकार इतकेच नव्हे तर मानसरोग, ग्रहरोग होऊ शकतात, असेही काश्यप संहितेत सांगितलेले आढळते. थोडक्यात बाळंतिणीची आहार योजना लक्षपूर्वक करावी. प्रसवानंतर भूक लागली असता तांदळाची किंवा मूग तांदळाची पातळ लापशी, त्यात पिंपळी, सुंठ, मीठ व घरगुती साजूक तूप टाकून खावी, हे आपण यापूर्वी पाहिले होते. अशी लापशी नंतरही नाश्त्यासाठी खाणे चांगले. ही खायला चविष्ट लागते, खाल्ल्याचे समाधान देते, पण पचायला हलकी असल्याने पोट जड होत नाही. उलट दुपारच्या जेवणापर्यंत व्यवस्थित भूक लागते. बाळंतिणीचा आहार समजावून सांगताना एक महत्त्वाची गोष्ट सर्व संहितांमध्ये सांगितलेली आहे की गर्भाचे पोषण, प्रसूतीच्या वेळेला झालेले कष्ट, रक्तस्राव आणि बाळाला दिले जाणारे स्तन्यपान या सर्व गोष्टींमुळे बाळंतीण अशक्त होणे स्वाभाविक असते.
झालेला धातुक्षय भरून येण्यासाठी तिने पोषक, धातुशक्तिवर्धक, बृहण करणारा, स्निग्ध पण पचायला हलका, हितकारक आणि पथ्यकारक आहार घ्यावा. ज्या अन्नामध्ये पोषण करण्याची शक्ती नाही असे अन्न खाणे किंवा अगदी कमी खाणे वा उपवास करणे बाळंतिणीने वर्ज्य समजावे. तूप व लोणी या गोष्टी सुतिकेच्या आहारात नक्की अंतर्भूत कराव्यात. स्वयंपाक करताना तूप वापरता येतेच, पण अन्नशुद्धी म्हणून जेवतानाही पोळी, फुलका, भाकरी, वरण भात, खिचडीवर पुरेसे तूप घ्यावे. कणकेचा किंवा रव्याचा तूप गूळ साखर घालून केलेला शिरा रोज खावा. पारंपरिक पद्धतीने बनविलेला डिंकाचा लाडू बाळंतिणीने रोज खावा. डिंक अत्यंत चांगल्या प्रतीचा असावा. याने हाडे मजबूत होतात, कंबर पाठदुखीस प्रतिबंध होतो, तसेच शक्ती भरून यायला मदत मिळते. हा लाडू बाळ अंगावर पीत असेपर्यंत खाणे चांगले. यात वापरलेले डिंक, खारीक, खसखस आदी पदार्थ केसांना पोषक असतात. त्याने केस गळण्याचा त्रास टाळता येऊ शकतो. लोणी, दूध आणि खोबरे हेही केसांच्या दृष्टीने उपयोगी असते. तुपात भिजवून कडूपणा कमी केलेल्या मेथीचे लाडूही पहिला सव्वा महिना खाणे चांगले. याने गर्भाशय पूर्ववत होण्यास तसेच स्तन्य शुद्ध राहण्यास मदत मिळते. अहळीव देखील पोषक आणि स्तन्य प्रवर्तनास मदत करणारे असतात. म्हणून अळीवाची दूध साखर तुपासह बनवलेले खीर किंवा अहळीव नारळाचा लाडू खावा. समानाने समानाची वृद्धी या न्यायानुसार पुरेसे स्तन्य येण्यासाठी बाळंतिणीने पुरेसे दूध पिणे गरजेचे आहे. दिवसातून दोन तीन वेळा कपभर दुधात शतावरी कल्प टाकून घ्यावे. पंचामृत, रात्रभर पाण्यात भिजवलेले बदाम सोलून खाणे चालू ठेवावे. या सर्व गोष्टींचा स्त्रीला स्वतःला तर उपयोग होतोच, पण स्तनामार्फत बाळालाही होतो. बाळंतिणीने जेवणाच्या वेळा नियमित ठेवाव्या आणि तृप्ती होईल पण पोट जड होणार नाही अशा प्रमाणात जेवावे. बाळंतिणीने तुपाची फोडणी दिलेल्या फळभाज्या खाव्यात असे काश्यप संहितेत सांगितलेले आहे.
नुसत्या भाज्याच नव्हे तर आमटी किंवा सूप करतानाही तुपाची फोडणी असावी. आमटीसाठी शक्यतो मुगाची डाळ, अधूनमधून तुरीची डाळ वापरावी. आमटीमध्ये मोड आलेल्या मेथ्या टाकणेही चांगले. कोहळा, दुधी, घोसाळी, दोडके, तोंडली, कारले, पडवळ, परवर, भेंडी वगैरे फळभाज्या उत्तम होत. अधूनमधून उकडलेल्या बटाट्याची भाजीही खाता येईल. पालक, तांदुळजा, माठ, मेथी यासारख्या पालेभाज्या अधेमधे खाव्यात. काश्यपांनी बाळंतिणीला तुपाच्या फोडणीवर आमसूल टाकून केलेले कुळथाचे सूप अधूनमधून द्यावे असे सांगितले आहे. कुळीथ वातशामक व गर्भाशयाची शुद्धी करणारे असतात. याने बाळंतवात होण्यास प्रतिबंध होतो. आठवड्यातून दोन तीन वेळा कुळथाचे सूप घेणे चांगले. याशिवाय वर उल्लेख केलेल्या भाज्यांचे मुगाचे सूप घेणेही चांगले. कोशिंबिरीसाठी काकडी, गाजर, मुळा, बीट आदी भाज्या वापरता येतात. यातील गाजर व बीट वाफवून घेतलेले असावे. मोड आणून वाफवलेले मूगही कोशिंबिरासाठी वापरता येतात. जेवणामध्येच एखाद्या वेळी सफरचंद, डाळिंब, पपई, शहाळे, गोड द्राक्षे खायला हरकत नाही. बाळंतिणीचे खाणे सात्विक आणि साध्या पद्धतीने बनवलेले असावे. जेवण चविष्ट अवश्य असावे, पण झणझणीत व मसालेदार नसावे. आयुर्वेदामध्ये बाळंतिणीसाठी मुदयुष योग नावाचा एक विशेष योग सांगितला आहे. अग्नीवर तापवलेले लोखंड मुगाच्या कढणात बुडवावे. असे हे कढण सुतिकेने सेवन केले असता तिचे सर्व रोग दूर होतात. तसेच तिचे रोगापासून रक्षण होते. लोखंडाच्या पळीने वरून फोडणी देतात, त्यामधूनही हे साध्य होऊ शकते. आमटी, सूप वगैरे पदार्थांना अशी वरून फोडणी द्यावी. फोडणी दिल्यावर तापलेली पळीही आमटी सूपमध्ये बुडवावी. भाजी करतानाही लोखंडाची कढई, पोळ्या, भाकरी, फुलका करण्यासाठी लोखंडी तवा वापरणे चांगले.
असे लोखंडाचा संस्कार झालेले अन्न खाल्ल्याने शरीरातील लोहतत्वाची उणीव भरून यायला मदत होते. जिऱ्यामध्ये गर्भाशयाची शुद्धी करण्याचे गुण असल्याने बाळंतिणीसाठी तुपाच्या फोडणीत जिरे टाकून पदार्थ बनवावेत. हळद जंतुघ्न, स्तन्यशुद्धीकर व रक्तशुद्धीकर असल्याने हळदीचाही भरपूर वापर करावा. याखेरीज धणेपूड, मेथ्या, आले, ओले खोबरे, आमसूल, ओवा, हिंग, मिरी, दालचिनी, तमालपत्र, कोथिंबीर, चवीपुरती मिरची आदी पदार्थाचा वापर बाळंतिणीच्या आहारात करावा. दुपारच्या जेवणानंतर वाटीभर ताक, जिरेपूड, शहाजिरेपूड आणि सैंधव टाकून घ्यावे. बाळंतिणीने उष्ण म्हणजे उकळलेले परंतु सहज पिता येईल असे गरम पाणी प्यावे. दिवसभर लागणारे पाणी रोज सकाळी वीस मिनिटे उकळावे आणि थर्मासमध्ये भरून भरून ठेवून गरज पडेल तेव्हा प्यावे. याने पचन व्यवस्थित राहते, पोट पूर्ववत राहायला तसेच अतिरिक्त चरबी कमी व्हायला मदत मिळते. कडक उन्हाळ्याच्या दिवसात गरम पाणी पिणे शक्य नसल्यास उकळून सामान्य तापमानापर्यंत गार केलेले पाणी पिणे योग्य ठरते. पण हिवाळा व पावसाळ्यात बाळंतिणीने कमीत कमी सव्वा महिना गरमच पाणी घ्यावे. बाळंतिणीला जेवणानंतर मुखशुद्धीसाठी ओवा, बाळंतशेपा, बडीशेप, तीळ, खोबरे भाजून घेऊन चवीपुरता सैंधव घालून तयार केलेले मिश्रण द्यावे. याने पचन व्यवस्थित होते. वात सहजपणे सरतो आणि स्तन्य शुद्धीसाठीही मदत मिळते. बाळंतिणीने हे खाणे टाळावे. चवळी, पावटा, वाल, छोले, हरभरा वगैरे जड कडधान्य, सिमला मिरची, गवार, कांद्याची पात, कोबी, फ्लावर वगैरे वातूळ भाज्या, कांदा, लसूण, वांगे, अंडे, मांसाहार, शिळे अन्न वगैरे तामसिक पदार्थ बाळंतिणीने टाळावेत. मांसाहार पचायला जड असल्याने शक्यतो बाळंतिणीने टाळलेलाच बरा. मांसाहार घ्यायचाच झाला तर प्रसूतीनंतर पंधरा दिवसांनी मांसाहारी सूप घेता येईल.
अंडे मात्र पूर्णतः वर्ज्य समजावे. आंबट दही, लस्सी, श्रीखंड, आंबवलेले पदार्थ, कैरीचे लोणचे, अननस, चिंच वगैरे आंबट फळे, फ्रीजमधील पाणी, शीतपेय, आईस्क्रीम वगैरे गार पदार्थ, फणस, सीताफळ, सुरण वगैरे जड पदार्थ, पावभाजी, पाणीपुरीसारखे फास्ट फूड हे पदार्थही बाळंतिणीला वर्ज्य समजावेत. कधी कधी स्त्रीची प्रकृती, स्त्री राहते त्या जागेचे हवामान, ती प्रसवते तो ऋतू या सर्व गोष्टींचा विचार करून आहार आचरणात थोडे बदल केलेले आढळतात. उदाहरणार्थ उत्तर भारतातील हवामान लक्षात घेता बाळंतिणीला चिंच अजिबात चालत नाही, पण दक्षिण भारतात बाळंतिणीला चिंचेचा कोळ दिला जातो. परंतु बाळंतिणे आहाराच्या बाबतीत काळजी घ्यावी ही धारणा संपूर्ण जगभर प्रचलित दिसते. बालक सहा महिन्याचे झाले की अन्नप्राशन संस्कार करून स्तन्याच्या बरोबरीने इतर अन्न देण्यास सुरू करावे. इतर अन्न देण्याची प्रक्रिया जितकी सावकाश करता येईल तितकी चांगली. याने क्रमाक्रमाने विकसित होत असलेल्या पचनसंस्थेवर अतिरिक्त ताण येत नाही. लहान मुलांची पचनसंस्था अतिशय नाजूक व संवेदनशील असल्याने त्यांना कोणत्याही प्रकारचे पचायला जड अन्नपदार्थ देऊ नयेत. मुले व्यवस्थित जेवायला लागली तरी संपूर्ण बालावस्थेत त्यांनी दूध पिणे अनिवार्य असते. संपूर्ण जेवण जेवण्याची सवय लहान वयातच सर्वात चांगल्या प्रकारे लावता येते. धन्यवाद.